Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चिमूरहून चंद्रपूरकडे येणारी एसटी बस दरीत कोसळली, वाहक ठार, 18 जण जखमी. चिमूरहून चंद्रपूरकडे येणारी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एसटी बस क्रमांक MH 40 AQ 6181 मंगळवारी हिरई नदीजवळील पुलाच्या वळणावर अपघातग्रस्त झाली. या भीषण अपघातात वाहक सुरेश भटारकर, वय अंदाजे 45, राहणार राजुरा, यांचा घटनास्थळी मृत्यू झाला असून 18 प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना चारगाव बुद्रुक, तालुका वरोरा परिसरातील इरई नदीच्या पुलाजवळ घडली. प्राथमिक माहितीनुसार बसचे चालक सुरेश पुसनाके, वय 37, यांनी वरोराच्या दिशेने येणाऱ्या एका खासगी ट्रॅव्हल्सला साईड देताना वळणावर बसवरील नियंत्रण गमावले आणि त्यामुळे बस सुमारे 7 ते 8 फूट खोल दरीत कोसळली. बसमधून सुमारे 25 प्रवासी प्रवास करत होते असा अंदाज आहे. अपघातात जखमी झालेल्या सर्व 18 प्रवाशांना उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यातील सहा गंभीर रुग्णांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेनंतर वाहतूक पोलीस विभाग घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताबाबत न्यायालयीन तपास सुरू आहे. या तपासात बसची गती, चालकाची तांत्रिक कुशलता आणि रस्त्याची स्थिती यांचा विचार केला जाणार आहे. हा अपघात वरोरा आणि चंद्रपूर परिसरात खळबळ उठवणारा ठरला असून वाहतुकीच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
दादा, काय तुमचं नाव आहे आणि कशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी घडली?
माझं नाव सुनील सुधाकर पुसनाके.
काय म्हणजे बसचा अपघात कसा झाला? म्हणजे ड्रायव्हर तुम्हीच होता आणि काय झालं नेमकं?
समोरून ट्रॅव्हल्स आली आणि चारगावच्या टर्निंगवर अचानक समोरून आलेलं वाहन पाहून तर स्टेअरिंग लॉक होऊन गेली, त्यामुळे गाडी खाली गेली टर्निंगवर.
कुठे झाला हा अपघात?
चारगावच्या समोर पुलिया टर्निंगवर.
अंदाजे किती प्रवासी होते?
अंदाजे 20 ते 25.
20 ते 25. आणि कुठे चालली होती बस?
चंद्रपूरला.
चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.